नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र.
शासनानं हर घर नल से जल या उपक्रमाअंतर्गत 2024 पर्यंत दरडोई 55 लिटर नळानं पाणी देण्याचा संकल्प केला आहे. यासाठी नियोजित करण्यात आलेल्या जलजीवन मिशनला यशस्वी करताना सर्वप्रथम तहानलेल्या गावांना कायमस्वरूपी पाणीपुरवठा उपाययोजना कार्यान्वित करण्याचे आदेश जिल्हाधिकारी रवींद्र ठाकरे यांनी दिले असून यासोबतच नागपूर जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशनला सुरुवात करण्यात आली. विदर्भातील संत्री, भाजीपाल्यांची वाहतूक ही रेल्वे वाहतुकीद्वारे किफायतशीर दरात होत असल्यानं शेतकऱ्यांचा शेतमालावर होणारा वाहतूक खर्च कमी होऊन त्यांच्या उत्पन्नात वाढ होईल आणि त्यांच्या जीवनात आर्थिक परिवर्तन घडेल, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागातर्फे संचालित नागपूर आदर्श नगर नवी दिल्ली या विशेष किसान रेल्वेद्वारे 205 टन संत्र्यांची पहिली खेप नवी दिल्ली इथे रवाना करण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून या रेल्वेला हिरवी झेंडी दाखवून नागपूर रेल्वे स्थानकावरून मार्गस्थ करण्यात आलं. बुलढाणा जिल्ह्यातील जलसंधारणाचा बुलढाणा पॅटर्ननं राष्ट्रीय मान्यता मिळवली आहे आणि नीती आयोग यावर आधारित राष्ट्रीय धोरणाची आखणी करत असल्याची माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. महाराष्ट्र शासनानं जलसंवर्धनासाठी सदर पॅटर्नचा अवलंब करावा असं आवाहन गडकरी यांनी केलं आहे. राज्य शासनानं अनलॉक संदर्भात निर्गमित केलेल्या दिशानिर्देशानुसार नागपूर मेट्रो चालू झाली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्व मेट्रो स्टेशनजवळ थर्मल स्कॅनिंग, सॅनिटायझेशन सुविधा राहणार असून ज्या प्रवाशांना ताप, खोकला सदृश्य लक्षणं असतील त्यांना प्रवास करता येणार नाही. सामान्य नागरिकाला जलद न्यायासाठी न्यायकौशल या ई सोर्स सेंटरची भूमिका महत्वाची ठरणार आहे. नव्या तंत्रज्ञानानं न्यायदानाची प्रक्रिया अधिक समतोल आणि सुलभ होईल. यासाठी न्यायप्रक्रियेत ई फायलिंगसारख्या प्रक्रियेला गती देऊन कायद्याचे राज्य अधिक बळकट करणे गरजेचं असल्याचं प्रतिपादन भारताचे सरन्यायाधीश शरद बोबडे यांनी उच्च न्यायालयात केलं. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या अद्ययावत न्याय कौशल केंद्राचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. 1 डिसेंबर रोजी नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणूक होत आहे. नामनिर्देशनपत्र सादर करण्याची शेवटची तारीख काल होती. आज नामनिर्देशनपत्रांची छाननी केली जाईल. भाजपतर्फे विद्यमान महापौर संदीप जोशी तर काँग्रेसतर्फे ॲडव्होकेट अभिजित वंजारी यांना उमेदवारी जाहीर झाली असून इतर पक्षांचे उमेदवारही लढत देणार आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिनांक 17 नोव्हेंबर आहे. 1 डिसेंबरला मतदान होणार असून मतमोजणी 3 डिसेंबर रोजी होणार आहे. 5 नोव्हेंबरपासून राज्यात वन विभागातर्फे पक्षी सप्ताहाची सुरुवात झाली. पक्षी सप्ताहाचे औपचारिक उद्घाटन राज्याचे मुख्य वन्यजीव रक्षक M. K. राव यांच्या हस्ते नागपूर येथील हिंगणा MIDC रोडवरील अंबाझरी जैवविविधता उद्यानात पार पडले.
या प्रसंगी शिकाऱ्यांनी पकडलेले 26 पोपट यावेळी मुख्य वन्यजीव रक्षकांच्या हस्ते निसर्गमुक्त करून सप्ताहाचं उद्घाटन करण्यात आलं. अतिसंकटग्रस्त पक्ष्यांच्या अधिवासाला वाचविण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केलं. पक्षी सप्ताह हा 5 ते 12 नोव्हेंबर दरम्यान साजरा केला गेला. या दरम्यान अंबाझरी जैवविविधता उद्यानात सायकल सफारी तसंच नेचर ट्रेल असे उपक्रम राबविले गेले.
आताच आपण नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र ऐकलं. लेखक होते आमचे प्रतिनिधी धनंजय वानखेडे, वाचक स्वर राम औरंगाबादकर. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.